Shivshahi बलात्कार प्रकरणातला नराधम दत्ता गाडेला अखेर अटक. स्वारगेट पोलिसांनी गुनाट गावामध्ये ठोकल्या बेड्या. गुनाट गावात मध्यरात्री उसाच्या शेतात थरार. नराधम आरोपी दत्ता गाडेचा आत्महत्येचा प्रयत्न. गुनाट गावच्या ग्रामस्थांचा दावा.
आरोपी आहे एक दोन मिनिट.
पीडित तरुणी ओरडली का नाही? घटनेवेळी हाणामारी प्रतिकार झालेला नाही. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचं अजब वक्तव्य. चारचाकीमुळे थांबला 2 कोटी 25 लाख लाडक्या बहिणींचा लाभ. पुढच्या महिन्यामध्ये महिलांना एकत्र मिळणार 3000 रुपये. एकदा नाही तर 3 वेळा भिडणार टीम इंडिया पाकिस्तान. कट्टर प्रतिस्पर्ध्यांमध्ये हाय व्होल्टेज सामन्याचा थरार. आशिया कप 2025 स्पर्धेत आमने सामने येणार.